नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोठारी कंपाऊंडमधील पब, बार, हॉटेलांना पालिकेचं झुकतं माप. महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा मजकूर असणारं पोस्टर ठाण्यात चर्चेचा विषय. आणि कार्यसम्राट आमदारांच्या आदेशाला वाटाण्याची अक्षता, तो आरएमसी प्लांट पुन्हा सुरू. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर ठाणे महापालिका प्रशासनानं गेले अनेक वर्ष बिनदिक्कत सुरू असलेल्या शहरातील अनधिकृत पब, बार आणि अंमली पदार्थांशी संबंधित अवैध बांधकामांवर गुरुवारी हातोडा टाकला. दिवसभरात अनेक बार आणि अंमली पदार्थांची विक्री होत असलेली बेकायदा बांधकामं पालिका प्रशासनानं जमीनदोस्त केली. बेकायदा पब आणि बारचं केंद्र असलेल्या घोडबंदरच्या कोठारी कंपाऊंड परिसरातही पालिकेनं कारवाई केली. मात्र काही बार आणि पबची केवळ बाहेरील शेड तोडण्यात आली आहे. ठाण्यातील बेकायदा हॉटेल, पब, हुक्का पार्लर आणि डान्स बारचा मुद्दा अनेकदा चर्चेत आलाय. तत्कालीन आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या कार्यकाळात शहरातील बेकायदा हॉटेल्स, पब, हुक्का पार्लर आणि ऑर्केस्ट्रा बारची बांधकामं तोडण्यात आली. काही वर्षात शहरात बेकायदा हॉटेल, पब, हुक्का पार्लर आणि ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली डान्स बार पुन्हा सुरू झाले. गेली 3 वर्ष ठाण्यातील तरुण पिढ्यांचा ऱ्हास घडवून करणाऱ्या अवैध व्यवसायांवर कारवाई व्हावी अशी मागणी भाजपाचे आमदार संजय केळकर यांनी याआधीच ठाणे पोलिसांकडे केली होती. ठाण्यातील ग्लॅडी अल्वारिस मार्गावरील कोठारी कंपाऊंडमध्ये गोदामांसाठी जागा भाडेतत्वावर देण्यात आली आहेत. या जागांवर मनमानी बांधकाम करून पब, बार, हॉटेलची उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणी हुक्का पार्लरही आहेत. मुंबईतील कमला मिलनंतर कोठारी कंपाऊंडमधील पब, बार, हॉटेलना अग्निशमन विभागाची कोणतीही परवानगी नसल्याचं समोर आलं होतं. तरीही पालिका प्रशासनानं या बेकायदा बांधकामांवर कारवाई केली नाही. ठिकठिकाणी काही पोस्टर लावण्यात आलेत. या पोस्टरची जोरदार चर्चा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ ही पोस्टरबाजी करण्यात आली आहे. अनधिकृत पब आणि बारवर कारवाईचा बडगा उगारल्यानंतर ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर्स लावण्यात आले. महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा मजकूर असणारे पोस्टर ठाण्यात चर्चेचा विषय ठरलेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर लावले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानंतर पुण्यानंतर ठाणे आणि मीरा भाईंदर शहरात अनधिकृत हुक्का पार्लर, पब आणि बारवर कारवाई करण्यात आली. त्यानंतर ठाणे शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. ड्रग माफियाचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असं या पोस्टरवर म्हणण्यात आलंय. जनता आपल्यासोबत अशीच कारवाई करत राहा अशा आशयाचे बॅनर ठाण्यात लावण्यात आले. त्यामुळे ठाण्यातील हे पोस्टर राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेत.
पुण्यातील हॉटेल्समध्ये ड्रग्जची विक्री केली जात असल्याचं समोर आलं. याचे राज्यभर पडसादही उमटले. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेल्या आदेशानंतर कारवाई करण्यात आली. पुण्यातील पब आणि बारवर कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणे आणि मीरा भाईंदरमधील देखील अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर ठाणे पोलीस आणि ठाणे महापालिकेकडून अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्यात आली. अनधिकृत बारवर कारवाईच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलंय. ठाणे शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. या पोस्टरवर ड्रग माफियांचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा अशी मुख्यमंत्र्यांची ओळख करून दिली आहे. तर जनता आपल्या पाठीशी आहे, अशीच कारवाई करत राहा असा संदेश या पोस्टरवर लिहिलेला आहे. या मजकुराच्या पोस्टरवर एकनाथ शिंदे यांच्या हातात हातोडा आहे, तर त्यांच्या मागे बुलडोझर आहे. या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. ठाणे ते बोरिवली या भुयारी मार्गाच्या कामासाठी घोडबंदर येथील हावरे सिटी गृहसंकुलाजवळील परिसरात उभारण्यात आलेला सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्याचा प्रकल्प नागरिकांच्या विरोधानंतरही सुरूच असल्याचं चित्र आहे. स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या सूचनेनंतर बंद करण्यात आलेला हा प्रकल्प संबंधित ठेकेदारानं पुन्हा सुरू केला असून कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांच्या आदेशाला ठेकेदारी वाटाण्याच्या अक्षता लावलेत. या प्रकल्पामुळे आरोग्य समस्या उद्भवण्याच्या भीतीनं नागरिक चिंताग्रस्त झालेत. दरम्यान येत्या रविवारी हावरे सिटी गृहसंकुलातील नागरिक एकत्र येऊन विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृतीबरोबरच प्रकल्पाचा विरोध करणार आहेत. ठाणे आणि मुंबईकरांच्या प्रवासाचा खर्च आणि वेळेची बचत व्हावी यासाठी ठाणे ते बोरिवली असा भुयारी मार्ग उभारण्यात येतोय. या कामाकरता घोडबंदर येथील कासारवडवली भागातील हावरे सिटी गृहसंकुलाजवळील परिसरात आरएमसी प्रकल्प उभारण्यात आलाय. घोडबंदर येथील कासारवडवली भागात हावरे सिटी गृहसंकुल आहे. 30पेक्षा जास्त इमारती इथे असून 8,000हून अधिक रहिवासी तिथे राहतात. त्याचबरोबर या संकुलाच्या परिसरातही गृहसंकुलं उभी राहिली आहेत. या परिसरात अनेक प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत. या वस्तीच्या परिसरातच सिमेंट कॉन्क्रीट तयार करण्याचा प्रकल्प उभारण्यात आलाय. लहान मुलं, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांना कर्करोग, दमा, श्वसनाच्या समस्या आणि इतर जुनाट आजार यासारख्या जीवघेण्या आजारांचा धोका निर्माण झालाय. तसंच या प्रकल्पाचा परिणाम उद्यानातील वन्यजीवांवरही होण्याची भीती व्यक्त होतीये असं नागरिकांकडून सांगण्यात आलं. चेंदणी कोळीवाडा दत्त मंदिर रोड या ठिकाणी असलेल्या पीर बाबा दर्गा येथील फलाट क्रमांक 2 जवळील रेल्वेची सुरक्षा भिंत पडल्याची घटना 10:45 वाजण्याच्या सुमारास समोर आली आहे. या घटनेत तिथून पायी जाणारे नरेंद्र कोळी हे जखमी झाले असून त्यांच्या डाव्या पायाला दुखापत झाली आहे. तसंच त्यांना उपचारासाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले.
तर पडलेली सुरक्षा भिंत ही अंदाजे 60 फूट लांब आणि 20 फूट उंच असल्याची माहिती ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली. ठाणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 जवळील रेल्वेची सुरक्षा भिंत पडून एक जण जखमी झाल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक पंकज साळवी यांनी ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षेला दिली. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पालिका उपायुक्त Shankar Patole, Thane railway station master Keshav Tawde यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेतली. तसंच सुरक्षेच्या कारणास्तव आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी धोकापट्टी लावून बॅरिगेटिंग करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली. यावर्षी पंढरपूर आषाढी एकादशी 17 जुलै रोजी आहे. त्यानिमित्त पंढरपूर इथे जाणाऱ्या भाविकांसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागाकडून 13 ते 22 जुलै या कालावधीत पंढरपूरसाठी जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. ठाणे विभागाकडून ठाणे बस स्थानक, भिवंडी, कल्याण, विठ्ठलवाडी, डोंबिवली, वाडा, शहापूर, मुरबाड आणि बोरिवली नॅन्सी कॉलनी इथून 13 जुलैपासून गाड्या सोडण्यात येणार आहेत. 17 ते 22 जुलैपासून चंद्रभागा बसस्थानक पंढरपूर इथून परतीची वाहतूक करण्यात येणार आहे. सोडण्यात येणाऱ्या सर्व गाड्यांचं आरक्षण एक महिना अगोदर संगणकीय आणि ग्रुप पद्धतीनं उपलब्ध होणार आहे. परतीचं आणि ग्रुप पद्धतीचं आरक्षण करण्याची व्यवस्था प्रत्येक बसस्थानकावर करण्यात आली आहे. राज्य शासनाकडून ST परिवहन प्रवाशांसाठी 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि महिला सन्मान योजना या दोन सवलती जाहीर केल्यामुळे त्याचा लाभ आषाढी पंढरपूर यात्रेकरता जाणाऱ्या प्रवाशांना होणार आहे. तरी भाविकांनी आषाढी पंढरपूर यात्रेसाठी ST बसनं प्रवास करून संबंधित सवलतींचा लाभ घ्यावा असं आवाहन ठाणे विभागाच्या राज्य परिवहन विभागाच्या विभाग नियंत्रकांकडून करण्यात आलं आहे. भाविकांनी संबंधित व्यवस्थापकांशी संपर्क साधून आरक्षण उपलब्ध करून द्यावं, तसंच सुरक्षित प्रवासासाठी ST बसेसनी प्रवास करावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ठाणे विभागानं केलं. गर्दीनं ओसंडून वाहणारी आणि अस्वच्छतेनं बरबटलेली रेल्वे स्थानकं, स्वच्छतागृह नावाचं उकिरडं, दरवाजात लटकलेले प्रवासी असा प्रचंड शारीरिक वेदना आणि भयंकर मनस्ताप देणारा प्रवास नाईलाज म्हणून ठाणे जिल्ह्यातील 21 लाख चाकरमानी दररोज करतात. गर्दीत हात सुटला तर मृत्यूला कवटाळतात. टिटवाळा बदलापूर इथून 15 डब्यांच्या लोकल सोडण्याचा प्रस्ताव 6 वर्ष कागदावरच असून आर्थिक हितसंबंधांमुळे AC लोकलची भलावण केली जाते. कधीही लोकल वेळेवर चालवल्या जात नाहीत. सदानकदा तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे सेवा कोलमडलेली असते. कर्जत, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, ठाकुर्ली, टिटवाळा, आसनगाव, कसारा, शहाड, डोंबिवली, दिवा, मुंब्रा, कळवा, ठाणे या स्थानकांमधील प्रवाशांपैकी कुणी ना कुणी रेल्वेतून पडून होणारे अपघात नित्याचेच झालेत. सहप्रवासी क्षणिक दुःख व्यक्त करून पुन्हा पुढच्या प्रवासाला लागतात.
घरातून सकाळी निघालेला माणूस पुन्हा घरी येईल याची शाश्वती नसते, किंबहुना तशी मानसिकता तयारी करून रेल्वेचा प्रवास करावा लागतो. वर्षानुवर्ष असंच सुरू आहे. लोकलमधील प्रचंड गर्दीमुळे दररोज किमान 1 ते 2 प्रवाशांचा मृत्यू होतोय. काहींना कायमचं अपंगत्व येतंय. प्रवासी वाहन क्षमता तात्काळ वाढवण्यासाठी 15 डबा लोकल फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. मागील 10 वर्षात एकही लोकल रेल्वेच्या ताफ्यात आलेली नाही. त्यामुळेच ठाणे ते कल्याणवरून कर्जत आणि कसाऱ्यासाठी एकही लोकल वाढलेली नाही. गर्दीचं विभाजन नियंत्रणाचं कोणतंही नियोजन न करता AC local लादण्याचा रेल्वेचं कमिशनबाज अधिकाऱ्यांचा डाव आहे. बदलापूर टिटवाळा इथून 15 डबा लोकल चालवण्याचा प्रकल्प मुद्दाम प्रलंबित ठेवण्यात आला आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कोठारी कंपाऊंडमधील पब, बार, हॉटेलांना पालिकेचं झुकतं माप. महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा मजकूर असणारं पोस्टर ठाण्यात चर्चेचा विषय. आणि कार्यसम्राट आमदारांच्या आदेशाला वाटाण्याची अक्षता, तो आरएमसी प्लांट पुन्हा सुरू. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईल 1 आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.